वादळवारं, बाबा कदम यांची कादंबरी, प्रकरण पाच. दिवस चालले होते. संस्था इतक्या अल्पावधीत सुरळीतपणे चालल्याचं पाहून लालाजींना धन्यता वाटत होती. मधूनमधून काही पालक येऊन संस्थेला भेट देऊन जात होते. लालाजींसारख्या ध्येयवादी माणसाच्या देखरेखीखाली आपल्या मुलांची जडणघडण उत्तम तऱ्हेने होत आहे हे पाहून ते समाधान पावत होते. मास्टरजींच्या आधुनिक अध्यापन पद्धतीमुळं मुलं सफाईदारपणे इंग्रजी बोलू लागली. हॉस्टेलमध्ये मुलांनी आपसात देखील इंग्रजीतूनच बोललं पाहिजे असं मास्टरजींनी सुचवलं होतं. भिन्न मातृभाषा असलेली मुलं देखील सहजरित्या इंग्रजी संभाषण कला आत्मसात करू लागली. शर्माजींनी सक्त ताकीद दिल्यामुळे किशोर त्या दिवसापासून निर्मलदेवींना टाळत होता. किशोर हॉकी खेळत असताना त्यानं दुरून पाहिलं. बाई आपल्याकडेच येत आहेत. त्यानं ग्राउंडच सोडलं. पुन्हा एकदा बॅडमिंटन खेळताना अचानक निर्मलदेवी तिथं आल्या अन किशोरचा प्रत्येक शॉट चुकू लागला. त्या तिथं असतानाच तो खेळ अर्ध्यावर सोडून गेला. निर्मलदेवींनी हे अचूक ओळखलं. किशोर इतरत्र निर्मलदेवींना टाळू शकत होता, पण भूगोलाच्या तासाला मात्र तो टाळू शकत नव्हता. निर्मलदेवी स्वतः भूगोल शिकवीत होत्या. त्या दिवशी बाईंनी भूगोलाच्या तासाला फळ्यावर चार प्रश्न लिहिले आणि मुलांना त्याची उत्तरं लिहिण्यासाठी तासाचा अवधी दिला. निर्मलदेवी वर्गात मुलं कशी लिहितात हे पाहू लागल्या. किशोरच्या बाकाजवळ त्या येऊन थांबल्या. नजरेला नजर भिडली आणि किशोर निर्मलदेवींच्या चेहऱ्याकडं पाहतच राहिला. बाईंच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. झटकन त्या तेथून निघून टेबलाजवळ गेल्या. तोंडासमोर पुस्तक धरून त्यांनी अश्रू टिपले. किशोरला पुढं एक शब्दही लिहिता येईना. पेन हातातून गळून खाली पडलं. बाई तशाच पुस्तक डोळ्यांसमोर धरून बसल्या होत्या. घंटा झाली. तास संपला. मुलांनी एकामागोमाग जाऊन टेबलावर वह्या ठेवल्या, पण किशोरनं वही ठेवली नाही. त्याची वही कोरीच होती. तो दारातूनच बाहेर पडला. निर्मलदेवी अजूनही डोळ्यांसमोर पुस्तक धरून अश्रू टिपत होत्या. किशोर सरळ खोलीवर आला. कॉटवर पडून छताकडं पाहत राहिला. काय होतंय हे त्याचं त्यालाच समजेना. संध्याकाळी स्पोर्ट्ससाठी सारी मुलं बाहेर पडली, पण किशोरला आज कुठं कुठं जायला नको वाटत होतं.
बाईंच्या डोळ्यात अश्रू का? आपण बाईंना इतके दिवस टाळलं ते का? माझ्या एकट्याशीच बाई अशा का वागतात? चुकलं का माझं कुठं? स्वतः असे अनेक प्रश्न त्यानं विचारले, पण एकाचंही उत्तर त्याला सुचलं नाही. गेले पंधरा दिवस त्यानं बाईंना चुकवलं होतं अन त्यानंतर भूगोलाच्या तासाला किशोरला दिसलेला तो प्रकार, त्यामुळं तो अधिकच अस्वस्थ झाला. महिन्यातून एकदा मुलांना करमणुकीसाठी ललितपूरला चित्रपट दाखवण्यासाठी घेऊन जात. त्या दिवशी सर्व मुलांना जगप्रसिद्ध चित्रपट युकी वार वारिसू दाखवण्यासाठी नेलं, पण किशोर गेला नाही. भयंकर डोकं दुखण्याची सबब सांगून तो खोलीवरच थांबला. सारं कमलजानगरचं आवार शांत वाटत होतं. मुली अशी मुलं अशी बाहेर गेली की कसं सुनं सुनं वाटायचं. किशोरची अस्वस्थता अधिकच वाढली. तो उठला अन आरशासमोर उभा राहिला. खरंच मला असं का वाटतंय? काय करू म्हणजे बरं वाटेल? बाहेर पडावं फिरायला? खूप दूर दूरपर्यंत फिरून यावं? नकळत त्यानं बाथरूममध्ये जाऊन वॉश घेतला. कपडे बदलले. त्याच्या आवडीची निळी कॉर्डाईटची पॅन्ट आणि रेशमी गुलाबी रंगाचा टी शर्ट चढवला. केस बसत नाहीत हे ठाऊक असूनही त्यानं केसांवरून कंगवा फिरवला नि बाहेर पडला तो फिरायला. गेटसमोरचा गुरखा बहादूरसिंग कमरेला कुकरी अडकवून बिडीचे झुरके घेत उभा होता. त्यानं किशोरला सलाम केला. देखो गुरखा, मैं घूमने के लिए बाहर जा रहा हूँ. एक घंटे के अंदर वापस लौट आऊंगा. त्यानं म्हटलं. अच्छा जी. गुरख्यानं मान फिरवली. किशोर गेटमधून बाहेर आला आणि त्याची पावलं निर्मलदेवींच्या क्वार्टर्सकडे वळली. फिरायला म्हणून आपण बाहेर पडलो, मग इकडं कुठं चाललो? नाही, थोडा वेळ गेलंच पाहिजे बाईंच्याकडं. परवा भूगोलाच्या तासाला त्यांच्या डोळ्यांत अश्रू पाहिले. त्याचं कारण काय विचारायला हवं त्यांना. कदाचित माझं त्यांच्यापासून दूर राहणं हे देखील कारण असू शकेल. किशोर निर्मलदेवींच्या समोर येऊन उभा राहिला. बागेत रामलाल बागेला होज पाईपनं पाणी घालत होता. किशोरला पाहून होज पाईप मोगरीच्या आळ्यात सोडून धोतराच्या सोग्यानं हात पुसत पुसत तो पुढं आला. नमस्ते किशोर बाबू, त्यानं म्हटलं. नमस्ते. आप पिक्चर देखने को नहीं गए? पिक्चर नहीं, पिक पिक्चर नहीं, पिक्चर रामलाल. हाँ हाँ, पिचकर. बाबूजी, मेरी तबीयत अच्छी नहीं. क्या होता है? कुछ समझ में नहीं आता. अच्छा, तो मास्टर जी को मिलना है? नहीं तो क्या देवी जी को? हाँ, देवी जी है ना घर में? हाँ, देवी जी है ना घर में? हाँ जी. रामलाल आत आला. नेहमीप्रमाणे पुढच्या खोलीत मास्टरजी डोळ्यांवर पुस्तक घेऊन वाचता वाचता झोपी गेलेले होते. रामलालनं निर्मल देवींच्या खोलीची कडी हलकेच वाजवली. आतून लगेच आवाज आला, रामलाल, क्या होना? बाबूजी आए है. बाबूजी कोण? किशोर बाबूजी. किशोर? कॉटची स्प्रिंग वाजली आणि लगेच आतली कडी खळकन निघाली. रामलाल बागेकडे निघून गेला. निर्मल देवी काही क्षण किशोरकडं पाहतच राहिल्या. निळी कॉर्डाईटची पॅन्ट, दंडात घट्ट बसलेला गुलाबी टी शर्ट आणि कंगव्यानं मागं फिरवलेले भुरे रेशमी केस. किशोर, का आलास? का कुणास ठाऊक, पण आलो खरा. ते कळलं रे. ये, आत ये. किशोरच्या हाताला धरून त्यांनी त्याला कॉटवर आणून बसवलं. सिनेमाला का नाही गेलास? बरं वाटत नाही. काय होतंय तेच समजत नाही. मला वाटतं डोकं दुखत असावं. बघू. निर्मल देवींनी किशोरच्या कपाळावर हात ठेवला. कुठे? डोकं तर थंडगार आहे. बरं, काय घेणार? चहा, कॉफी, दूध? काही नको. फिरायला जाऊ बाहेर. फिरायला? असं म्हणून निर्मल देवी मोठमोठ्यानं हसू लागल्या. का? चुकलं माझं? नाही. माझ्या मनात नेमकं तुला हेच म्हणायचं होतं. केवळ माझेच शब्द तुझ्या तोंडातून आले असं वाटलं म्हणून हसले. हसण्यासारखं काय त्यात? योगायोग. असे योगायोग येणं बरं नाही. तरी पण हसू आलं बघ. तू टू ऑन ए टॉवर शिकतोस ना? हार्डीची ती कादंबरी ना? मास्टरजी अगदी ए वन शिकवतात. खूप आवडली मला. आवडली? अरे पण. निर्मल देवी मध्येच बोलायच्या थांबल्या. थांब थांब हं, कपडे बदलून आलेच मी. थोडी कॉफी घेशील ना? तुम्ही घेणारच असाल तर घेईन थोडी. मी घेणारच होते म्हणून म्हटलं. बर. आज किशोरमध्ये असा अचानक फरक का पडला याचा निर्मल देवींना पत्ता लागेना. ती दोघं मागच्या दारानं फिरायला बाहेर पडली. वाटेतच ललित नदी खळखळ वाहत होती. नदी ओलांडून पलीकडच्या काठानं फिरायला जाणार होती ती दोघं. नदीजवळ आल्यानंतर निर्मल देवींनी गुडघ्यापर्यंत पातळ वर धरलं.
एका हातानं अन दुसरा हात किशोरच्या पुढं केला. किशोरनं पॅन्टची फोल्ड गुडघ्यापर्यंत करून दोघांच्या चपला पलीकडे भिरकावल्या अन म्हटलं, मॅडम. ए, ते मॅडम फिडम असं काही म्हणू नकोस मला. मला आवडत नाही. मग काय म्हणू? बाई म्हणत जा. बरं बाईजी. हसत हसत किशोरनं निर्मलदेवींचा हात हातात धरला. पाण्याचा प्रवाह जोरात होता. सततच्या प्रवाहानं दगडावर खडकावर शेवाळ मातलं होतं. एकसारखे तळवे घसरायचे. तेव्हा निर्मलदेवी म्हणाल्या, हे बघ, पाण्याला ओढ आहे जास्त. तशात पायाखाली आहे निसरडं. मध्येच माझा हात सोडशील आणि मी जाईन वाहवत गटांगळ्या खात. मी नाही सोडत, पण तुम्ही माझाही हात सोडू नका हं. एकमेकांच्या आधारानंच आपण पलीकडचा किनारा गाठू. तुला काही व्हायचं नाही. पट्टीचा पोहणारा आहेस तू. पण ते शांत पाण्यात अशा जोराच्या धारेत पट्टीचा पोहणारा असला तरी जाईल वाहत. शिवाय पाण्यात शेवाळ. हो ना, म्हणून म्हणतो आपण एकमेकांच्या आधाराशिवाय पैलतीर गाठूच शकणार नाही. मध्ये दोघांचेही पाय घसरले, पण एकमेकांच्या आधारानं ते सावरले गेले. कसेबसे ते किनाऱ्यावर आले आणि निर्मलदेवींनी सुटकेचा निश्वास सोडला. किशोर, आलो की रे आपण सुखरूप. हं, पण मोठा धोक्याचा मार्ग पत्करला आपण. त्यापेक्षा पुढं पूल आहे, त्या पुलावरून गेलो असतो तर ही यातायात वाचली असती. पुलावरून काय रे, कोणीही जाऊ शकेल, पण जोराच्या धारेत पायाखालचं शेवाळं तुडवत जाणंच कमालीचं आहे. किशोरनं रुमालानं पाय कोरडे केले आणि पॅन्टची फोल्ड सरळ केली. बाजूला पडलेल्या चप्पल पायात घातल्या आणि निर्मलदेवींच्या चप्पल हातात घेण्यासाठी वाकला तोच त्या ओरडल्या, हां किशोर, हात लावू नकोस माझ्या चप्पलना, मी घेते. पण मी दिले म्हणून बिघडलं कुठं? नको, मला नाही आवडणार, थांब. असं म्हणत त्यांनी स्वतः उलट्या आणि निरनिराळ्या ठिकाणी पडलेल्या चपला पायांत घातल्या. किशोर म्हणाला, मग मगाशी फेकताना आवडलं नाहीत? नाईलाज होता. मी फेकल्या असत्या तर एव्हाना त्या मैलभर वा वाहत गेल्या असत्या. किशोर त्यावर हसला आणि म्हणाला, खरंच बाई, बायका चिंचेच्या झाडाला दगड मारतात ना, तेव्हा मला मोठी गंमत वाटते. का रे, म्हणजे काय? अहो, झाडाच्या फांदीपर्यंत दगडच पोहोचत नाही आणि पोहोचला तरी त्यात जोर नसतो. अं? अशी बायकांची चेष्टा केलेलं आवडत नाही हं मला. किशोर. वा, चेष्टा कसली त्यात, खरं ते सांगितलं. चालता चालता ती दोघं बोलत होती आणि बोलता बोलता चालत होती. साधारण मैल पाऊण मैल नदीच्या काठानं चालत ती दोघं एका खडकावर चढली. त्या उंच दुतर्फा खडकांमधून ललित नदी वाहत होती. समोरच्या किशोरच्या समोर निर्मलदेवी बसल्या. बराच वेळ त्या किशोरकडं टक लावून पाहत होत्या. असं काय बघता माझ्याकडं? एक लहानसा खडा उचलून दुसऱ्या एका खड्याला नेम मारण्याचा प्रयत्न करीत किशोर म्हणाला. बोला, बोल, आज का आलास माझ्याकडं? उगीच. खरं सांग हं किशोर, लपवाछपवी नको. मी तुमच्याशी गेले पंधरा दिवस लपंडाव खेळत होतास. सगळ्या खेळात जसा तू एक्सपर्ट तसा लपंडावातही, होय ना? वाईट वागलो तुमच्याशी. का वागलास? मला मुलं चिडवतात, हसतात. काय म्हणतात? तू बाईंचा फार लाडका आहेस म्हणतात. मग त्यात चिडण्यासारखं काय आहे? मी चिडत नाही, लाज वाटते मला. कशाची? ते सांगता नाही येत. पण बाई, सर्वांच्या देखत तुम्ही माझं कौतुक करत जाऊ नका. अरे, चांगल्याला चांगलं म्हणणं म्हणजे कौतुक काय? असेल ते असो. पण शर्माजी देखील मला रागावले. शर्माजी? किशोर, तू अजून लहान आहेस रे, तुला कसं सांगू? तो दुष्ट माणूस मला खूप छेडतोय. त्याच्या मनात माझ्याविषयी पाप आहे. म्हणजे काय? अरे रे किशोर, म्हणून म्हणते तू मला काही एक विचारू नकोस. केवळ तू इथं आहेस म्हणून माझं मन रमतं. मला कुणी कुणी नाही रे. मास्टरजी नाहीत, ते असून नसल्यासारखे आहेत. असून नसल्यासारखे म्हणजे कसे? जाऊ दे, सोड तो विषय. मला सांग, मगा तू नदी ओलांडताना माझा हात हातात घेतलास तेव्हा कसं वाटलं तुला? मला? मला काय वाटणार त्यात? तुम्हाला काय वाटलं? मला खूप खूप वाटलं. काय वाटलं ते सांगा ना. ते शब्दांनी सांगता नाही रे येणार, इतकं गहन आहे. खरं सांगू बाई, तुम्ही काय बोलता त्यातलं मला काहीसुद्धा कळत नाही. म्हणून म्हणते विषय बदल आता. इतक्यात एक खंड्या पक्षी तिथं ललित नदीचं पात्र शांत होतं तिथं हवेत तरळू लागला. मासा त्याच्या दृष्टीटप्प्यात येताच तीरासारखा तो पाण्यात झेपावला आणि क्षणार्धात एक तडफडणारा मासा घेऊन बाहेर आला. किशोर आणि निर्मलदेवी दोघंही ते दृश्य पाहत राहिली. किशोर, त्या पक्ष्यानं काय केलं पाहिलंस? हो. किती अचूक पकडला मासा. पण तो इवलासा जीव किती तडफडत होता. पण त्या पक्ष्याला जगायचं असेल तर तसं करणंच भाग आहे ना? काय म्हणालास? जगायचं असेल तर? हो. परवाच आम्हाला इतिहासाच्या तासाला डार्विनचा सिद्धांत शिकवला. त्यात म्हटलंय की प्राणीमात्रांची सदैव जगण्यासाठी धडपड चाललेली असते. जे धडधाकट असतात ते दुबळ्यांच्या जीवावर जगतात. ते दुबळ्यांच्या जीवावर जगतात. काही लहान माशाला देखील मोठा मासा खातो तेव्हाच तो जगतो. किशोर, तुला ते बरोबर आहे असं वाटतं? मला काय वाटतं याला घेऊन काय करायचंय? निसर्गाचं रहाटगाडगं हे असंच चालू राहणार नाही का? तू बोलतोस एका अर्थानं, पण त्यातून दुसरा एक खूप खूप खोल विचार निघू शकतो. तो कोणता? भाबडेपणानं किशोरनं विचारलं. तो तुला देखील इतक्यात कळणार नाही. केव्हा कळेल? तो तुला कळू नये हे बरं. का? चल, माझ्या हातून काही कमी जास्ती घडायच्या आत उठ. किशोर उठला. निर्मलदेवींच्या सोबत चालू लागला. पण त्याला समजेना, बाई अशा विचित्र काय बोलतात, वागतात. किशोर, आपण आता दुसऱ्या रस्त्यानं जाऊ. का? पुन्हा हातात हात धरून जायला नको. मग त्या पुलावरून जायला हवं. खूप दूर आहे तो. चालेल, पण वेळीच सावरायला हवंय. पण येताना निर्मलदेवींच्या पावलांची गती वाढली होती. त्या अस्वस्थ झाल्या. किशोरशी एक अवाक्षर देखील बोलत नव्हत्या. येताना हसत खेळत आल्या होत्या आणि आता अचानक त्यांना असं काय झालं ते किशोरला समजेना. सूर्य अस्तंगत झाला. क्षितिजावरचे लाल गुलाबी ढग जांभळे झाले. रामगडचा निळसर डोंगर आता धूसर दिसू लागला. संधीप्रकाशात कमलजा नगरातील इमारती स्पष्ट दिसत होत्या. एकदम दिवे लागले. खडखडाट झाला. त्याचवेळी किशोर आणि निर्मलदेवी क्वार्टरजवळ येऊन ठेपली. निर्मलदेवी आत जाताना म्हणाल्या, किशोर, यापुढं माझ्या एकटीच्या सहवासात पुन्हा कधी कधी येऊ नकोस. पण का? खिशात हात घालून किशोरनं विचारलं. त्या तडफडणाऱ्या माशासारखी अवस्था होईल तुझी. बिचारा निष्पाप निरपराध.
आणि इतकं बोलून त्या झटकन फाटकातून आत गेल्या. किशोर अवाक होऊन पाहतच राहिला. बाई अशा वेड्यासारख्या काय बोलतात? त्यांच्या डोक्यावर कशाचा परिणाम तर झाला नाही ना? विचार करत तो आपल्या खोलीवर परतला. स्विच देऊन लाईट सुरू केला. खोली स्वच्छ प्रकाशानं उजळून निघाली. पण किशोरच्या मनात काळोख दाटला होता. निर्मलदेवींच्या विक्षिप्त वागण्याचा त्याला अर्थच लावता येत नव्हता. आरशासमोर तो उभा राहिला. काही कळेनासं झालं की आरशासमोर उभं राहून तो स्वतःलाच विचारी, असं का? पण त्याला उत्तर मिळत नव्हतं. आता मात्र खरोखरच त्याचं डोकं दुखू लागलं. प्रकरण पाच येथे समाप्त. वादळवारं, बाबा कदम.